बघा, एक टाकी ए ह्या नळाने आठ तासात तर बी नळाने सहा तासात भरते. जर दोन्ही नळ एका वेळी सुरू केले व दोन तासांनी ए नळ बंद केला तर बी नळाने उरलेली टाकी भरण्यास एकूण किती वेळ लागेल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा मित्रांनो? ए हा नळ टाकी आठ तासात तर इथं बी हा नळ टाकी सहा तासात भरतो. ही नळांची नावं. प्रथमतः करायचं काय, या आठ आणि सहाचा लसावी काढा. आठ आणि सहा दोन्ही संख्या दोनच्या पाढ्यात बेचूक आठ बेत्री सहा. हा लसावी कशासाठी काढायचा असेल लक्ष द्या. लसावी म्हणजे या सामायिक या असामायिक अवयवांचा गुणाकार. बेचूक आठ आणि आठ त्रि चोवीस हे उत्तर आलं भागामध्ये. लक्ष द्या आता मित्रांनो, बारीक लक्ष द्या. हे चोवीस टाकीचे एकूण भाग चोवीस आहे. ओके, आता लक्ष द्या खास, इथं कार्यक्षमता आणि नळांची नावं, नळांची नावं. ए हा नळ टाकी आठ तासात संपूर्ण भरतो, लक्ष द्या. आणि इथं आडवी रेघ बी हा नळ तीच टाकी सहा तासात भरतो, लक्ष द्या. बी ह्या नळाची टाकी भरण्याची कार्यक्षमता सहा तास, ए ह्या नळाची टाकी भरण्याची कार्यक्षमता आठ तास. इथं असा प्रश्न निर्माण करा की प्रत्येक नळाचं प्रत्येक नळाचं टाकी भरण्याचं टाकी भरण्याचं तासाभराचं तासाभराचं कार्य. आता या रकान्यातील माहिती काढायची म्हणजे किंवा एका तासाचं प्रत्येक नळाचं कार्य जर शोधायचं तर या चोवीसला आठ न भागा, आठ त्रि चोवीस, तीन भाग हे उत्तर येते. आता बी ह्या नळाचं तासाभराचं कार्य टाकी भरण्याचं किती हो सर? तर या चोवीसला लेकरांनो सहा न भागा, उत्तर चार भाग. तुमच्या लक्षात आलं का? याचा अर्थ असा, ए ह्या नळाचं एका तासाचं टाकी भरण्याचं कार्य तीन भाग, बी ह्या नळाचं तासाभराचं टाकी भरण्याचं कार्य चार भाग. आता याची जर बेरीज केली चार आणि तीन सात भाग, हे या दोन्ही नळाचं दोन्ही नळाचं एका तासाचं काय हो कार्य, कोणतं? टाकी भरण्याचं. आता गणित काय म्हणतं? दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले व दोन तासांनी ए नळ बंद केला, करू द्या. मात्र दोन तास या दोन्ही नळांनी मिळून मिसळून कार्य केलं. दोन तासानंतर ए हा नळ बंद केला, करू द्या. मात्र दोन तास सतत ए आणि बी हे दोन्हीही नळ टाकी भरण्याचं कार्य करत होते. आता या दोन्ही नळाचं एका तासाचं टाकी भरण्याचं कार्य सात भाग आहे. टाकीचे एकूण भाग किती आहेत? चोवीस आहेत लेकरांनो. आता बारीक लक्ष द्या, हे असं या चोवीस भागामधून याचा अर्थ दोन तासात, दोन तासानंतर ए हा नळ बंद झाला, होऊ द्या. मात्र दोन तास ए आणि बी या दोन नळांनी टाकी भरण्याचं कार्य केलं, पण किती? तर इथं लक्ष द्या, एका तासात हे दोन्ही नळ सात भाग एवढं टाकी भरण्याचं कार्य करतात. तर दोन तासात किती? सात दोन्ही चौदा भाग. दोन तासाचं कार्य, दोन तासाचं कार्य कोणतं? टाकी भरण्याचं.
म्हणून इथं दोन गुणीला सात भाग बराबर उत्तर चौदा भाग. दोन तासात ए आणि बी या दोन नळांनी चौदा भाग एवढी टाकी भरली. मग ही चौदा भाग टाकी भरलेली वजा करा. आता दहा भाग म्हणजे हे उर्वरित राहिलेलं काम टाकी भरण्याचं, भरायची राहिलेली उर्वरित टाकी. आता ही टाकी अर्थात टाकीचे उरलेले दहा भाग एकट्या बीला भरायचे, कारण तो दोन तासानंतर ये हा नळ बंद केला. दोन तासांनी आपलं दोन नळांनी दोन तासात टाकीचे चौदा भाग भरले. टाकीचे एकूण भाग चोवीस, चोवीस मधून चौदा वजा केले, उत्तर दहा भाग. अर्थात टाकीचे रिकामे राहिलेले भाग, भरायचे राहिलेले भाग दहा भाग आणि ए नळ बंद झाला. आता हे दहा भाग एकट्या बी ला भरायचे. मग आता उत्तर काढायचं कसं? इथं दहा भाग अंशामध्ये आणि या बी ची तासाभराची टाकी भरण्याची कार्यक्षमता भागीला घ्या चार भाग. इथं भाग आणि इथं भाग हे एकक सारखं आहे आणि हा भाग लेकरांनो दोन पूर्णांक एक छेद दोन म्हणजेच दोन पॉईंट पाच अर्थात अडीच तास हे या प्रश्नाचं उत्तर. दोन तासांनी ए नळ बंद केला तर बी नळाने उरलेली टाकी भरण्यास एकूण किती वेळ लागेल असा प्रश्न, अडीच तास हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके मित्रांनो, नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.